आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. तर आपण छान असा एक गोडाचा पदार्थ बघणार आहोत. तर चला साहित्य बघून लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण इथं दुधीची खीर बघणार आहोत. तर त्याच्यासाठी मी एक अख्खा दुधी असा किसून घेतला आहे आणि बिया आतल्या काढून छान असा किसून घेतला आहे आणि पाण्यात टाकून सगळं पाणी नितळेपर्यंत छान असा पिळून घेतला आहे. त्याच्यानंतर त्याच वाटीने मी अर्धा वाटी जेवढा दुधी घेतला आहे त्याच्या अर्ध्या मापाने आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर अर्धी वाटी रवा घेतला आहे. रवा मी भाजून घेतला आहे, सुका सुकाच भाजून घेतला आहे. त्याच्यानंतर वेलची पूड घेतली आहे, सुकामेवा घेतला आहे, मिक्समध्ये भेटतो तो त्यातला घेतला आहे मी. त्याच्यानंतर इथं साखर घेतलं आहे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसं गोड आवडतं कमी जास्त करू शकता. थोडंसं मी इथं वनस्पती तूप घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही तुपामध्ये करू शकता किंवा साधं असंच तेलामध्ये सुद्धा भाजू शकता. त्याच्यानंतर दुधामध्ये मी हळद टाकून, तुम्ही केसर टाकू शकता, मी हळद टाकून थोडं भिजत ठेवलं आहे दूध आणि एक ग्लास दूध आणि एक ग्लास पाणी ह्या प्रमाणात आपण खीर बघ बघणार आहोत, पातळ करणार आहोत. तर लगेच आपण खीर बनवायला घेऊया. ही गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे तूप. तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला किसून घेतलेला दुधी. जसं आपण गाजराचा हलवा बनवताना गाजर थोडासा तुपामध्ये भाजून घेतो तशाच पद्धतीने आपल्याला हा दुधी भाजून घ्यायचा आहे. छान असा मिक्स करून करून आपल्याला छान असा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्याची क्वांटिटी थोडीशी कमी होईल या अशा पद्धतीने आपल्याला हा तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर छान असं दोन ते तीन मिनटं आपण दुधी भाजून घेतला तुपामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये एक वाटी पाणी घालणार आहोत, कारण काही वेळेस दूध घातल्यामुळे लगेच फाटू शकतं.
आणि आता आपण ह्याच्यामध्ये लगेच रवा घालून घेऊया. तर पहिलं जेव्हा हा शी खीर बनवायची त्यावेळेस त्याच्यामध्ये तांदूळ भाजून ते भरडून घालायचे, ते सुद्धा चवीला खूप छान लागायचं. छान असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपण याच्यामध्ये दूध घालूया. जेवढी तुम्हाला पातळ आहे तसं तुम्ही दूध पाणी वाढवू शकता. मी पातळ करणार आहे त्याच्यामुळे मी अजून थोडंसं पाणी घालणार आहे याच्यामध्ये. छान असं मी याच्यामध्ये दोन ग्लास पाणी घातलं आहे. जर तुम्हाला पाण्याऐवजी एक ग्लास दूध आणि एक ग्लास पाणी घालायचं असेल तुम्ही घालू शकता, पण मी दोन्ही ग्लास पाणी घातलं आहे. समप्रमाणात करायचं असेल तर करू शकता तुम्ही. तर बघू शकता पातळ किती आहे ती. आणि आता लगेचच आपण ह्याच्यामध्ये साखर घालणार आहोत, ड्रायफ्रूट जे आपण हळद घालून दूध ठेवलं होतं ते सगळं घालायचं, छान मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याला तीन ते चार मिनटं मीडियम गॅसवरती शिजू द्यायचे. चार ते पाच मिनटं छान असं आपण खीर शिजवून घेतले. आता आपण त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकूया आणि सगळं एकदा मिक्स करून घेऊया व्यवस्थित. वेलची पावडर टाकल्यानंतर आपण दोन मिनटं ह्याला शिजवून घेतले व्यवस्थित. खीर आपल्याला एवढीच पातळ ठेवायची आहे. तर गॅस बंद करायचा आहे इथं आणि छान अशी आपण खीर सर्व करून घेऊया. तर बघू शकता छान अशी आपली दुधी रव्याची खीर रेडी झाली आहे नैवेद्यासाठी. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि लहान मुलांना जर दुधी पोटामध्ये घालायचं तर हा खूप चांगला ऑप्शन आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तुम्हाला आजचा हा दुधी खीरचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.